वैष्णवी हुंडाबळी गुन्ह्यातील पिस्तूलबाज निलेश चव्हाणला थेट मंत्रालयातूनच शस्त्र परवाना मंजूर झाल्याचं समोर आलंय. या प्रकरणामध्ये आता माजी गृहराज्यमंत्री Satej Patil यांचं नावही चर्चेत आलंय. पुणे पोलिसांनी शस्त्र परवाना नाकारल्यानंतर निलेश चव्हाणला गृहराज्यमंत्र्यांच्या सुनावणीमध्ये शस्त्र परवाना मिळाल्याची माहिती आहे. या नव्या खुलाशाने Nilesh Chavan प्रकरणात एक नवाच ट्विस्ट निर्माण झालाय. बघूया.
पिस्तूलबाज निलेश चव्हाणला थेट मंत्रालयातूनच शस्त्र परवाना. बलात्काराचा गुन्हा असताना देखील शस्त्र परवाना मिळालाच कसा? तत्कालीन गृहराज्यमंत्री सतेज पाटलांच्या काळात मिळाला परवाना. वैष्णवीच्या कुटुंबियांना पिस्तूलचा धाक दाखवणाऱ्या निलेश चव्हाणाचे रोज नवनवे कारनामे समोर येत आहेत. विशेष म्हणजे पुणे पोलिसांनी सुरुवातीला त्याला शस्त्र परवाना नाकारला होता, पण त्यानंतर त्यानं थेट मंत्रालयातून शस्त्र परवाना मंजूर करून आणल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. विशेष म्हणजे ज्या काळात त्याला हा शस्त्र परवाना मिळाला त्याच काळात तो बलात्काराच्या गुन्ह्यात फरार होता. निलेश चव्हाणनं तेरा डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी पुणे पोलिसांकडे शस्त्र परवान्यासाठी अर्ज केला होता. मात्र पुणे पोलिसांनी मार्च दोन हजार बावीस मध्ये अर्ज नामंजूर केला. त्याविरोधात Nilesh Chavan यानं तत्कालीन गृहराज्यमंत्री Satej Patil यांच्या कार्यालयात अपील केलं. त्यावर सुनावणी होऊन जून दोन हजार बावीस रोजी थेट मंत्रालयातून निलेश चव्हाणला शस्त्र परवाना देण्यासाठी पुणे पोलिसांना लेखी निर्देश मिळाले. पण त्याच दरम्यान निलेश चव्हाणवर पत्नीकडूनच बलात्काराचा गुन्हा दाखल झाला होता. याच काळात Nilesh Chavan तब्बल चार महिने फरार होता. वारजे पोलिसांकडून Nilesh Chavan वॉन्टेड पोस्टर प्रसारित करण्यात आलं होतं.
Nilesh Chavan शस्त्र परवाना प्रकरणात आता तत्कालीन गृहराज्यमंत्री Satej Patil यांचंही नाव समोर आले, कारण त्यांनीच त्याला शस्त्र परवाना मिळवून दिल्याचं हे सगळ्यात पुढच्या तपासात समोर आले. पण या दरम्यान त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल झाला होता, मग ती माहिती नेमकी कोणी लपवली याचाही तपास होणं गरजेचं आहे.
निलेश चव्हाणच्या पिस्तूल प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी आता आरटीआय कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केली आहे.
Nilesh Chavan सारखे आणखी किती गुंड, किती गुन्हेगार महाराष्ट्रात समाजात हिंडतायत ते कळणं अवघड आहे. आणि याच्यावर आळा घालायचा असेल तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आता तरी ज्यांनी हे रिव्हॉल्वर दिलं त्याच्यासाठी जे जबाबदार होते त्यांच्यावर तातडीने कारवाई करावी आणि सगळ्या रिव्हॉल्वर धारकांची माहिती संकेतस्थळावर टाकावी.
निलेश चव्हाणवर शस्त्र परवाना मिळवण्याआधी दोन आणि नंतर असे एकूण पाच गुन्हे दाखल होते. मग तरीही त्याला शस्त्र परवाना मिळालाच कसा असा प्रश्न उपस्थित होतो. मात्र याचं कनेक्शन आता थेट मंत्रालयापर्यंत पोहोचल्यानं अनेक सवाल उपस्थित होत आहेत.
दोन हजार नऊ मध्ये निलेश चव्हाणवर वारजे पोलिसात हाणामारीचा अदखलपात्र गुन्हा दाखल. दोन हजार एकवीस मध्ये हिंजवडी पोलिसात ड्रंक अँड ड्राईव्हचा गुन्हा. चौदा जून दोन हजार बावीसला स्पाय कॅमेरा लावून पत्नीचा व्हिडिओ काढल्याप्रकरणी गुन्हा. तर मे दोन हजार पंचवीस मध्ये पिस्तूल दाखवून धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. वैष्णवीच्या मृत्यू प्रकरणात हगवणे कुटुंब सध्या जेलमध्ये आहे. याच वैष्णवीच्या बाळाची हेळसांड करत निलेश चव्हाणनं कसपटे कुटुंबाला धमकावलं होतं. गुन्हेगारी पार्श्वभूमी असताना निलेश चव्हाणला शस्त्र परवाना कसा दिला आणि त्यात आता तत्कालीन गृहराज्यमंत्री Satej Patil यांचं नाव आल्यानं आता वेगळं वळण लागलंय. आता तपासातून आणखी काय काय समोर येतं हे पाहावं लागेल. चंद्रकांत फुंदे, झी चोवीस तास, पुणे.